नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचा फ्रंट पार्ट कशा पद्धतीने स्टिच करायचा ते सविस्तर पाहिलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचा बॅक कशा पद्धतीने बनवायचा, म्हणजे पाठीचा भाग कशा पद्धतीने बनवायचा, बाही कशी बनवून घ्यायची, गोटपट्ट्या कशा बनवून गोट द्यायचा आणि आपण ज्या सरळ पट्ट्या काढलेल्या होत्या काही तर त्याच्यापासून पाठीला डाच कसे द्यायचे, पाठीची पट्टी कशी बनवायची ते सविस्तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इथे सगळ्यात अगोदर आपण घेणार आहोत बाही. या पद्धतीने बाही उघडी करायची आणि पुन्हा त्याला हलवायचं नाही. समोरासमोर दोन बाही ठेवायच्या आहेत, म्हणजे की आपल्याकडून पुन्हा चुकूनही उलटं सुलटं वगैरे होणार नाही. माझ्या पद्धतीने जर तुम्ही बाही उघडी केली तर. बघा, आता इथे 2 इंचाची एक खूण केलेली आहे. इथेही 2 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. पूर्ण ब्लाऊजवर मी इथे फक्त 3 जागेवरती खुणा केलेल्या, तुम्ही 4-5 जागेवर केल्या तरीही चालतील. तर बघा, इथे या पद्धतीने 2-2 इंचाचं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला ही पट्टी जी आहे फोल्ड करून घ्यायची आहे, जिथे की 2 इंचाची खूण आहे तिथपर्यंत. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने पट्टीने किंवा टेपने एक सरळ लाईन टाकून घेऊ शकता. पहा, इथे या पद्धतीने एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. तर बघा, आता जिथे आपण लाईन मारलेली आहे तिथपर्यंत आपल्याला हा कपडा फोल्ड करायचा आहे, म्हणजेच अर्धा फोल्ड करायचा आहे. जिथे आपण 2 इंचाची पट्टी केलेली होती, लाईन मारलेली होती, तिथे फोल्ड केल्यावर ही पट्टी 1 इंच आतल्या साईडला फोल्ड होते आणि 1 इंच आपल्याला बाहीमध्ये कपडा मिळतो. तर बघा, या पद्धतीने आता इथे मी लाईन न मारता, कारण मला सवय असल्यामुळे लाईन न मारता ही इथे टीप टाकायला जमतं. तर बघा, बिना लाईन मारता मी सरळ एक टीप टाकून घेतलेली आहे. आता बाही जोडल्यानंतर याला हात शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे मग काय होतं की ही पट्टी जी आहे निघून जाते आणि आतमध्ये फोल्ड केलेली राहते आणि बाहीलाही खूप सुंदर लुक येतो. तर बघा, इथे 4.75ची बाही होती, अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे शिलाईसाठी मिळालेला आहे अर्धा इंच. 4.5 होती पण मी थोडंसं वाढवून घेतलेलं होतं. आता या ज्या सरळ पट्ट्या आहेत, 2-2 पट्ट्या एकत्र घ्यायच्या आहेत. बघा, इथे 2-2 पट्ट्या एकत्र घ्यायच्या, एकमेकांवर ठेवून इथे 3च्या पॉईंटनं टीप टाकायची, कपडा एक साईडला बाहेर काढायचा आणि याच्यावरती दाब टीप टाकून घ्यायची आहे. आता एवढी पट्टी पुरणार नाही, त्यासाठी अजून आपल्याला इथे एक टीप टाकून एक पट्टी जोडून घ्यावी लागणार आहे. तर दुसरीही पट्टी मी इथे जोडून घेत आहे. बघा, आपल्याला अशी पट्टी इथे मिळालेली आहे. आता हीच पट्टी एक साईडने आपण फोल्ड करून घेऊयात. तर बघा, मी एक साईडने फोल्ड करून घेत आहे. अर्धा किंवा पाव इंच कपडा आतल्या साईडला दुमडवायचा आणि एकदम कडेला टीप टाकून घ्यायची आहे.
आता फक्त एवढा कपडा आपल्याला वेस्ट निघालेला आहे. आता इथे पाठीचे टक्स कसे द्यायचे, तर बघा पाठीचे टक्स देताना अगोदर काय करायचं, सेंटर घ्यायचं किंवा या पद्धतीने बघा शोल्डर जे आहे ते अर्ध करायचं आणि त्यानंतर खालचा भागही सेम त्याच पद्धतीने अर्धा करायचा. जिथे खालचं सेंटर येईल बघा इथे एक नॉच मारला, जर तुम्हाला नॉच जमत नसेल तर तुम्ही चॉकने खून करू शकता. अशा पद्धतीने सेंटरची खून करायची, म्हणजे इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे. आता बघा पाठीच्या खाली 2 बोटं अशी खून केलेली आहे किंवा गळ्याच्या खाली येईल या पद्धतीने आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर इथे मी 4 इंचाचं एक मोजून टक्स दिलेला आहे. आणि त्यानंतर काय करायचं बघा, हे पाठीचा भाग पूर्ण जशाच तसा ठेवायचा आणि नंतर अशा हाताने प्रेस करून घ्यायचा. म्हणजे काय होतं, दोन्हीकडे तो उमटला जातो आणि आपल्याला टक्स पॉईंट दोन्हीकडे सेम येतात. आणि बघा इथे अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन मी सरळ एक तिरकी लाईन टाकून घेतलेली आहे. तुम्हाला या पद्धतीने जमणार नाही तर तुम्ही काय करायचं, असा कपडा धरायचा आणि त्यानंतर इथे टेपने अर्धा इंचाचं एक मार्किंग करून घ्यायचं आणि जिथे आपण 4 इंचाचं खून केलेली आहे तिथपर्यंत अशा पद्धतीने तिरकी एक लाईन टाकून घ्यायची आणि नंतर त्याच्यावरती एक डास देऊन घ्यायचा आहे. बघा तुम्हाला कोणत्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने करून बघा, किती सुंदर बघा पाठीचा भाग तयार झालेला आहे. आता ही जी पट्टी आपण घेतलेली होती ती जोडून घ्यायची आहे. 3च्या पॉईंटने पट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा इथे त्यानंतर आपल्याला इथे एक सरळ टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे टिप टाकल्यानंतर हा जो खालचा कपडा आहे त्या साईडला वरची पट्टी फोल्ड करायची आणि पट्टीच्या एकदम कडेला एक दाब टीप टाकायची आहे. बघा इथे एकदम कडेला आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे. दाब टीप टाकल्यानंतर आतल्या साईडला पट्टी पूर्ण फोल्ड करायची आहे. तर बघा ही पट्टी जी आहे आतल्या साईडला आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. तर मी ही पट्टी आहे ती आतल्या साईडला पूर्ण फोल्ड करून घेतलेली आहे. इथे पट्टी फोल्ड केल्यानंतर बघा पाठीचा भाग पूर्णपणे तयार झालेला आहे आणि लुक बघा तुम्ही कसा दिसत आहे. तर एक्स्ट्राचं फॅब्रिक जे असेल तर ते कट करून घ्यायचं, दोरे असतील तरीही कट करून घ्या. बघा पाठीचा आकार खूप छान दिसत आहे. आता पाठ मी सुलटी ठेवलेली आहे, म्हणजे उलटा भाग आतल्या साईडला आणि त्याच्यावरती आपण जो काल शिवलेला फ्रंटचा पार्ट आहे तो या पद्धतीने ठेवायचा. म्हणजे पाठीचा भाग जो आहे तो उलटा ठेवायचा किंवा सुलटा ठेवायचा, आपल्याकडेच सवासा दिसेल किंवा सुलटा दिसेल. आणि त्याच्यावरती फ्रंट भाग जो आहे त्याच्यावरती उलटा ठेवायचा आहे, म्हणजे टीप टाकल्यावर तो ओपन केल्यावर सुलटा भाग वरती येणार दोन्हीकडून आणि उलटा जो भाग आहे तो आतल्या साईडला जाईल. या पद्धतीने कपडा ठेवला तर बघा तुम्ही याच पद्धतीने ठेवणार. बघा सुलटा भाग पूर्ण बाहेर आलेला आहे पाठीचाही आणि पुढचाही. तर आपल्याला आता गोट द्यायचा आहे, तर गोट देण्यासाठी आपल्याला गोटपट्टी बनवून घ्यावी लागेल.
तर बघा या गोटपट्ट्या आहेत. आता ह्या एकमेकांना कशा जोडायच्या त्यासाठी बघा इथे कसाही कपडा असतो आपल्याकडून कटिंग करताना, तर तो अगोदर तिरका करून घ्यायचा आहे. तिरका केल्यानंतर याला जोडायचं कसं बघा, उलटी करून घेतली आणि इथे बघा कशा पद्धतीने एक कोपरा बाहेर, एक कोपरा पुढच्या साईडला बाहेर आहे, एक कोपरा मागच्या साईडला बाहेर आहे, कशा पद्धतीने ठेवला तर ते बघून घ्या, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. आणि प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे, तरच तुम्हाला जमेल. बऱ्याच जणींना बाहीचा आकार आखायला जमत नाही, बऱ्याच जणींना गोटपट्टी जोडायला जमत नाही, बऱ्याच जणींना गोट बनवता येत नाही. अशा प्रत्येकीच्या काही काही चुका वेगवेगळ्या होत असतात, त्यासाठी तुम्ही प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. सगळ्या चुका व्यवस्थित सुधारल्या जातील आणि प्रॅक्टिस केल्यानंतर ब्लाऊजही खूप छान येईल. तर बघा या पद्धतीने एक एक पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. तुम्ही व्यवस्थित पाहून जरी तुम्हाला शिकायचं असलं तरी चालेल, पण तुम्ही प्रॅक्टिस करून शिकणं गरजेचं आहे. जर तुम्ही कुठलाही क्लास न लावता तुम्हाला शिकायचं असेल तरीही चालतं, फक्त प्रॅक्टिस करून घेणं गरजेचं. तर बघा इथे ही जी पट्टी आहे कुठे मी टिप मारून फोल्ड केलेली आहे बघा, याच पद्धतीने तुम्ही पट्टी फोल्ड करायची आहे. अशी एकदम कडेला टिप टाकून घ्यायची आहे. ही जी आहे आपली गोटपट्टी तयार झालेली. बघा आता गोटपट्टी जोडताना आतल्या साईडला अर्धा इंच फोल्ड करायचं आहे आणि एकदम कडेला ठेवायची, खालीवरी होऊ द्यायचं नाही, एकदम सरळ लाईनमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता बघा इथे 2च्या पॉईंटने ही पट्टी जोडून घ्यायची आहे. जास्त कपडा घालू नका किंवा फार कमीही घालू नका. तर बघा 2च्या पॉईंटने मी कशी जोडून घेत आहे, या पद्धतीने तुम्हीही जोडून घेणार आहात. पूर्ण पट्टी आपण इथे जोडून घेऊयात, एकदम जसं आपलं गोल आकारामध्ये आहे तसं. आणि गोट पट्टी ब्लाऊजला जोडण्या अगोदर पट्टी आपल्या गळ्याला पुरेल का किंवा कमी असेल तर अजून एक पट्टी जोडून घ्यावी लागेल, जास्त असेल तर हरकत नाही, उरलेला आपण कट करू शकतो. अर्धा इंच कपडा शिल्लक ठेवून कट केलेला आहे, कारण इथे अर्धा इंच फोल्ड करायला लागणार आहे. तर बघा इथे नॉच कसे द्यायचे, जिथे आपण टीप टाकलेली आहे तिथे टिपेपर्यंत आपल्याला फक्त नॉच द्यायचे आहेत. या पद्धतीने फक्त टिपेपर्यंतच आपल्याला नॉच द्यायचे, बाकी कुठेही देऊ नका. तर बघा पूर्ण गळ्याला मी नॉच देऊन घेतलेला आहे. प्रत्येक 2 नॉचमधला अंतर 1.5 ते 2 इंचाचा असला पाहिजे किंवा हाताच्या बोटाने 2 इंचाचा असेल तरीही चालेल. आता आपल्याला गोट द्यायला सुरुवात करायची आहे. तर गोट कसा द्यायचा ते पहा. बघा मी गोट कसा बनवते. तर बघा माझ्या हाताचा जो मधलं बोट आहे ते त्या बोटाने मी कपडा आतला जो शिलाईचा कपडा आहे तो बाहेर खेचणार आहे आणि गोटपट्टी आतल्या साईडला दुमडणार आहे. किंवा या अंगठ्यानं शिवता शिवता जरी कपडा तुम्ही बाहेर ढकलला आणि गोटपट्टी आतल्या साईडला दुमडली तरीही चालेल.
बघा याच पद्धतीने पूर्ण प्रोसेस करायची आहे आणि गोटपट्टी दुमडून घ्यायची. बघा गोट किती व्यवस्थित आणि गोल आकारामध्ये आलेला आहे. भरीव असा गोट आहे, पातळ किंवा चपटा असा झालेला नाही. याच पद्धतीने तुम्ही ही देऊन घ्या. असा गोट केला तर अतिशय सुंदर लुक येतो आणि घातल्यानंतर याचं फिनिशिंगही खूप सुंदर दिसतं. पुढील व्हिडिओमध्ये हा जो ब्लाऊज आहे तुम्हाला मी घालूनही दाखवणार आहे कसा दिसतो किंवा शिवल्यानंतर त्याचा लुक कसा येतो. 100% तुम्ही जर याला दिले तर तुमचाही ब्लाऊज परफेक्ट येणारच आहे. प्रत्येक काम करताना त्याला आपलं जे वेळ आहे तो 100% देणं गरजेचं आहे. तर बघा इथे मी आता 5 काजांच्या खुणा करून घेतलेल्या आहेत. तर बघा इथे काजांच्या ज्या खुणा आहेत त्या कशा केलेल्या आणि ते काजे कसे बनवायचे. बघा तिरका काजा बनवायचा थोडासा, पुन्हा इथे या पद्धतीने सरळ खाली टीप द्यायची, पुन्हा तिरका, पुन्हा थोडासा तिरका, पुन्हा सरळ खाली. बघा या पद्धतीने सगळे पाचही काजे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. शेवटला लॉक 2-3 वेळेस करायचं, म्हणजे सारखा आपण हुक लावून लॉक खराब होऊन लवकर खराब होऊ शकतो, तर तसं न होण्यासाठी लॉक जास्त करा. बघा गोटाची फिनिशिंगही तुम्ही पाहू शकता. पूर्ण ब्लाऊजचा गोट बघून घ्या आणि फ्रंट पार्ट पूर्ण तयार झालेला आहे, बॅकही तयार झालेला आहे. आता याच्या स्लीव्ज कशा जोडायच्या, फिटिंग कशी बनवायची ते सविस्तर पुढील भागामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.